स्मिता आणि अभिजित यांचं लग्नाला आता पाच वर्ष होऊन गेली होती. त्यांच्या संसाराची सुरुवात खूप छान झाली होती. दोघं एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेले होते. संसाराचे पहिले काही वर्ष एकमेकांशिवाय काहीच सुचत नव्हते. अभिजित चांगल्या पदावर नोकरी करत होता, तर स्मिता गृहिणी होती. दोघांचा संसार छान सुरू होता. परंतु कालांतराने त्यांच्या आयुष्यात एक मोठा बदल झाला. अभिजित कामाच्या व्यापात इतका गुंतला होता की त्याला घरातलं काही लक्षातच येत नव्हतं. तासनतास ऑफिसमध्ये बसून काम करणं, जागरण करणं आणि त्याच्या करिअरच्या मागे धावणं सुरू झालं. स्मिता घरात एकटी पडली होती. तिचं सर्व लक्ष अभिजितवर असायचं, परंतु अभिजित मात्र तिच्या प्रेमाची, तिच्या भावना जाणून घेण्याची वेळ काढत नव्हता. हळूहळू दोघांमध्ये संवाद कमी होऊ लागला. नात्यातला गोडवा कुठेतरी हरवून गेला होता. स्मिता खूप एकटी पडत गेली. दोघांमधला हा दुरावा वाढतच गेला. स्मिताला सुरुवातीला वाटलं की हा तात्पुरता बदल आहे, अभिजितला फक्त वेळ देण्याची गरज आहे. पण काही महिन्यांनंतरही परिस्थिती तशीच राहिली. त्यांच्या नात्यातला आनंद हरवलेला जाणवत होता. त्यांचं नातं आता फक्त रोजच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यापुरतं उरलं होतं. घरातली शांतता, संवादाचा अभाव आणि ताण स्मिताला अस्वस्थ करू लागले. ती वारंवार अभिजितशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याला तिचं बोलणं ऐकायला वेळ नव्हता. हळूहळू ती स्वतःचं दुःख, तिचं एकटेपण मनातच साठवत गेली. एका दिवशी तिला तिच्या कॉलेजच्या दिवसांची एक मैत्रीण भेटली, प्रिया. प्रियाला भेटल्यावर स्मिताच्या आयुष्यात अचानक बदल झाला. प्रियाने तिच्या आयुष्यातल्या गोष्टी सांगितल्या. प्रिया एका सामाजिक कार्यात गुंतली होती. ती एक वयस्कर लोकांसाठी काम करणारी संस्था चालवत होती. स्मिताला हा विषय खूप भावला. तिने प्रियासोबत त्या संस्थेत काम करायला सुरुवात केली. त्या कामात गुंतून स्मिताला तिचं हरवलेलं आत्मविश्वास परत मिळालं. ती दररोज आनंदाने त्या वयस्कर व्यक्तींना भेटायला जाऊ लागली. त्या वयस्कर व्यक्तींशी बोलताना तिला खूप काही शिकायला मिळालं. त्यांचं प्रेम, त्यांची नातं सांभाळण्याची कला पाहून तिला आपलं नातं आठवायला लागलं. तिला अभिजितची आठवण येऊ लागली. तिने ठरवलं की आपल्या नात्याला असं हरवू द्यायचं नाही. अभिजितलाही याची जाणीव करून देणं तिला गरजेचं वाटलं. स्मिताने एक दिवस अभिजितशी मनमोकळं बोलण्याचा निर्णय घेतला.
त्याच्या ऑफिसमधून परत येण्याची वाट पाहत होती. अभिजित आला तेव्हा तिच्या डोळ्यात चिंता आणि अपेक्षा दिसत होत्या. तिने त्याला सांगितलं की त्यांचं नातं जसंच्या तसं राहिलं नाहीये. तिला त्याच्यासोबत पूर्वीसारखं नातं हवं होतं, जिथं दोघं एकमेकांना वेळ देत होते, एकमेकांच्या भावना समजून घेत होते. अभिजितला सुरुवातीला हे कळेना, पण स्मिताच्या डोळ्यातलं दुःख पाहून त्याला समजलं की तो कुठेतरी तिची काळजी घ्यायला विसरला आहे. स्मिताच्या बोलण्यानंतर अभिजितच्या मनात एक मोठं परिवर्तन घडलं. त्याला जाणवलं की आपल्या कामाच्या व्यापात त्याने आपल्या संसाराकडे दुर्लक्ष केलं आहे. त्याने ठरवलं की आता तो स्मिताला तिच्या भावना व्यक्त करायला वेळ देईल, तिच्यासोबत वेळ घालवेल. त्या रात्री त्याने ठरवलं की दुसऱ्या दिवशी ते दोघं एकत्र कुठेतरी फिरायला जातील. दुसऱ्या दिवशी अभिजितने स्मिताला एका सुंदर ठिकाणी नेलं. तिथं त्यांनी मनसोक्त गप्पा मारल्या, जुन्या आठवणींना उजाळा दिला. दोघंही एकमेकांच्या जवळ येत होते. अभिजितने स्मिताला कबूल केलं की त्याला तिची आठवण येत होती, पण कामाच्या ताणात तो गुंतला होता. स्मितानेही त्याला समजावून सांगितलं की तिला फक्त त्याचं प्रेम आणि त्याच्यासोबत थोडा वेळ हवा होता. त्या दिवसानंतर अभिजित आणि स्मिताचं नातं पूर्वीसारखं झालं. त्यांनी पुन्हा एकमेकांना वेळ द्यायला सुरुवात केली. अभिजितने आपल्या कामाचा ताण कमी केला आणि तो घरी यायला वेळ काढू लागला. स्मितानेही आपल्या कामात आनंद शोधला आणि दोघंही आपल्या संसारात सुखी झाले. दुरावलेलं प्रेम पुन्हा सापडलं आणि त्यातूनच त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंदाचं, समाधानाचं स्थान निर्माण झालं. त्यांच्या आयुष्यातलं सुख आता नवीन ओळखीच्या स्वरूपात होतं आणि ते दोघंही त्यात हरवले होते. ही गोष्ट आपल्याला एक गोष्ट शिकवते की नात्यांमध्ये संवादाचं महत्त्व खूप आहे. एकमेकांना वेळ देणं, भावना समजून घेणं आणि ताणातून बाहेर पडणं खूप आवश्यक आहे.